जयभिम, नमो Buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर Babasaheb आंबेडकर यांच्या काउंटर अँड काउंटर रेव्होल्युशन या ग्रंथामध्ये भारताचा खरा इतिहास दाखवण्यात आलेला आहे. या पुस्तकामध्ये Babasaheb आंबेडकरांनी हे दाखवून दिलेले आहे की कशा पद्धतीने पुष्यमित्र शुंगाने बृहदत्ताची हत्या करून बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांतीला सुरुवात केली आणि कशा पद्धतीने प्रतिक्रांतीवादी ब्राह्मण लोकांनी बौद्ध धर्माचा विनाश केला. त्यांना जे काही बौद्ध धर्म संपवण्यासाठी करता येणे शक्य होते ते त्यांनी सर्व काही केले. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तींची विटंबना केली, बौद्ध विहार नष्ट केले, बौद्ध विद्यापीठांना आग लावण्यात आली, तसेच त्रिपिटक ग्रंथामध्ये भेसळ करण्यात आली, बौद्ध ग्रंथांची होळी करण्यात आली. तथागत भगवान गौतम बुद्धांचा अनमोल धम्माचा हे ग्रंथ वाचवण्यासाठी, धम्म वाचवण्यासाठी बरेचसे बौद्ध भिक्षू चीन, तिबेट या देशात निघून गेलेत. परंतु सायन्स जर्नी या यूट्यूब चॅनलने पुष्यमित्र शुंग हे ब्राह्मण नव्हते, हे बौद्ध राजा होते अशा प्रकारचा एक खळबळजनक दावा युक्तिवाद केलेला आहे. अलीकडे जे काही नवीन संशोधन झालेले आहे त्या संशोधनातून असे दिसत आहे की पुष्यमित्र शुंग यांनी बृहदत्ताची हत्या केली नसून ते एक बौद्ध राजे होते आणि पुष्यमित्र शुंगाच्या काळातच बरहूत स्तूप या स्तूपाचा विकास झालेला आहे आणि या स्तूपाच्या शिलालेखामध्ये पुष्यमित्र शुंगाचा उल्लेख आहे. जर पुष्यमित्र शुंग हा बौद्ध धर्माचा विनाशक होता, बृहदत्ताचा हत्यारा होता आणि पुष्यमित्र शुंगामुळे प्रतिक्रांतीला सुरुवात झाली हे असे जर मानले तर पुष्यमित्राच्या शुंगा काळामध्ये बौद्ध विहारांची निर्मिती कशी झाली? जर ऐतिहासिक दृष्टिकोनातून याकडे बघितले, आर्कॉलॉजिकल एव्हिडन्स सापडतात. ते आर्कॉलॉजिकल एव्हिडन्स सर्वच्या सर्व बुद्धिस्ट आहेत. पुष्यमित्राच्या शुंगाच्या काळामध्ये असंख्य बौद्ध विहारांची निर्मिती झाली. स्वतः पुष्यमित्र शुंगाने देखील असंख्य बौद्ध विहारांच्या निर्मितीसाठी दान धर्म केल्याचे देखील पुरावे सापडतात. तर मग असा प्रश्न सहजासहजी उपस्थित होतो की डॉक्टर Babasaheb आंबेडकर यांनी जे संशोधन कार्य केलेले आहे आणि त्यांच्या The Counter and Counter Revolution या ग्रंथामध्ये लिहिलेले आहे की कशा पद्धतीने पुष्यमित्र शुंगानेच बृहदत्ताची हत्या केली आणि बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती केली. काय Babasaheb आंबेडकरांचा हा दावा खोटा होता? Babasaheb आंबेडकरांचे संशोधन कार्य चुकीचे होते? काय पुष्यमित्र शुंग हा खरंच बौद्ध सम्राट होता? पुष्यमित्र शुंगाने प्रतिक्रांती केली नाही? सायन्स जर्नी यांचा दावा खरा मानायचा की डॉक्टर Babasaheb आंबेडकर यांचा दावा खरा मानायचा? मित्रांनो, आम्ही स्वतःहून हे संशोधन कार्य केले, रिसर्च केले आणि आम्हाला हे जे काही आढळून आले ते आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. आपल्या समाजातील लोकांना बौद्ध धर्माचे व्हिडिओज पाहायला आवडत नाही, ते सत्य आहे. लोकांना घाणेरडे व्हिडिओज पाहायला आवडत असतात आणि हे व्हिडिओ देखील लोक बघणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे. मित्रांनो, पुष्यमित्र शुंगाने बृहदत्ताची हत्या केली यामध्ये कोणतेही दुमत नाही. होय, पुष्यमित्र शुंगाने बृहदत्ताची हत्या केली. पुष्यमित्र शुंग हा बृहदत्ताच्या राज्यामध्ये सेनापती होता आणि संधी बघून त्यांनी त्याची हत्या केली. प्रश्न हा उपस्थित होतो की बृहदत्त देखील बौद्ध होते आणि जर पुष्यमित्र शुंग हा बौद्ध होता तर एका बौद्ध राजाने दुसऱ्या बौद्ध राजाची हत्या का करावी? या प्रश्नाचे उत्तर अद्यापही सापडलेले नाही. सायन्स जर्नीने जो दावा केलेला आहे तो आर्किओलॉजिकल एव्हिडन्स या आधारे केलेला आहे. त्यांचे असे म्हणणे आहे की पुष्यमित्र शुंगाच्या काळामध्ये असंख्य बौद्ध विहारांची निर्मिती झाली. स्वतः पुष्यमित्र शुंगाने बौद्ध विहारांना दानधर्म केले. जर पुष्यमित्र शुंग हे वैदिक होते तर त्यांनी त्यांच्या काळामध्ये बौद्ध विहारांची नासाधूस करून वैदिक मंदिरे का बांधली नाहीत? वैदिक देवीदेवतांची मंदिरे का उभी केली नाहीत? वेद, पुराण, उपनिषद यांची निर्मिती का करण्यात आली नाही? त्यांच्या धर्माचा प्रचार का करण्यात आले नाही? आणि त्यावेळी जाती व्यवस्थेचा संदर्भ का सापडत नाही? नव्या संशोधनातून अशी माहिती समोर येत आहे की तथागत भगवान गौतम बुद्धांच्या काळामध्ये ब्राह्मण नव्हते. बुद्धाच्या काळामध्ये जाती व्यवस्था अस्पृश्यता नव्हती हे सत्य आहे. परंतु Dr Babasaheb Ambedkar यांनी त्यांच्या Buddha आणि त्याचा धम्म या ग्रंथामध्ये लिहिले आहे की तथागत बुद्धांनी वर्णव्यवस्था नाकारली. होय, तथागत बुद्धांनी वर्णव्यवस्था असो, अस्पृश्यता असो, जाती व्यवस्था असो, हे बौद्ध धर्माला मान्य नाही. कोणत्याही प्रकारचे भेदभाव बौद्ध धर्माला मान्य नाही. भारतामध्ये अस्पृश्यतेचा उगम झाला, जाती व्यवस्थेचा उगम झाला, त्यावेळी बौद्ध धर्म भारतामध्ये थोड्या प्रमाणात अस्तित्वात होता. आणि जे बौद्ध भिक्षू, जे बौद्ध विद्वान त्यावेळी भारतामध्ये होते, त्या सर्व बौद्ध भिक्षूंनी, बौद्ध लोकांनी या सर्व क्रूर प्रथेचा, विषमतेचा विरोध केला आणि याचा नायनाट करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. तत्व त्रिपिटकामध्ये देखील याच्या विरोधात त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये लेखन केलेले आहे की बौद्ध धर्म हा अस्पृश्यता मानत नाही, जाती व्यवस्था मानत नाही आणि वर्णव्यवस्था मानत नाही. त्रिपिटकामध्ये जाती व्यवस्थेच्या संदर्भात असंख्य संदर्भ सापडतात. एका संदर्भामध्ये तथागत Buddha म्हणतात की जाती मनुष्यामध्ये नसतात, जाती जनावरांमध्ये असतात, पशुमध्ये असतात. घोडा, उंदीर, वाघ आणि डुक्कर. घोड्याच्या पोटी घोडाच जन्मास येतो, उंदराच्या पोटी उंदीरच जन्मास येणार, वाघाच्या पोटी वाघच जन्मास येणार आणि डुकरांच्या पोटी डुक्करच जन्मास येणार. परंतु ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे सर्व मनुष्य प्राणी असल्यामुळे यांच्या पोटी कुणी ब्राह्मण जन्मास येणार नाही, कुणी क्षत्रिय जन्मास येणार नाही, कुणी वैश्य जन्मास येणार नाही, कुणी शूद्र जन्मास येणार नाही, तर ते मनुष्यच निर्माण आणि जन्मास येतो असे बुद्धांनी सांगितलेले आहे. त्रिपिटकामध्ये असेही काही संदर्भ सापडतात जिथे तथागत भगवान गौतम Buddha म्हणतात की या जगामध्ये कोणताही निर्माता नाही, ब्रह्मदेवता नाही. जर ब्रह्माच्या मुखातून ब्राह्मण पैदा झालेले आहेत तर ब्राह्मणांच्या ज्या ब्राह्मण्य आहेत, ज्या महिला आहेत, त्या प्रसूती होत नाहीत काय? ब्राह्मणांच्या ब्राह्मण्या गर्भधारणा धारण करत नाहीत काय? त्या गर्भवती होत नाहीत का? ब्राह्मणांचा जन्म हा ब्राह्मणांच्या महिलांच्या पोटीच होतो ना? जर ब्राह्मण लोकांचा जन्म हा ब्रह्मदेवाच्या मुखातून झालेला आहे तर Buddha प्रश्न उपस्थित करतात की आताचे ब्राह्मण ब्रह्मदेवाच्या मुखातून पैदा का होत नाहीत? ब्राह्मण महिला असताना जन्मास का घालतात? असा थेट प्रश्नच बुद्धांनी भारद्वाज नावाच्या एका ब्राह्मणाला विचारला होता आणि ज्याचे उत्तर त्या भारद्वाज नावाच्या व्यक्तीला देता आले नाही. त्रिपिटकामध्ये याचे संदर्भ आपल्याला सापडतात. मित्रांनो मित्रांनो भारताचा इतिहास हा दुसरा तिसरा काही नसून बौद्ध आणि ब्राह्मण यांच्यामध्ये झालेला संघर्षाचा इतिहास आहे. पुष्यमित्र शुंगाने बृहदत्ताची हत्या केली. पुष्यमित्र शुंग हे बौद्ध राजे होते की बौद्ध धर्माचे विनाशक होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संशोधन कार्य हे खरे आहे की सायन्स जर्नी यांनी जे दावा केलेला आहे तो खरा आहे? यावरती सविस्तर व्हिडिओ आपण बनवून याविषयी माहिती घेणारच आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे बघितले की पुष्यमित्र शुंग याने बृहदत्ताची हत्या केली हे सत्य आहे, जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या काउंटर अँड काउंटर रेव्होल्युशन या ग्रंथामध्ये दिलेले आहे. बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती करण्यात आली. भारताचा इतिहास हा क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास आहे आणि हाच खरा इतिहास आहे. मित्रांनो मित्रांनो डॉक्टर विलास खरात यांनी अत्यंत एक महत्त्वपूर्ण सूचना दिलेली आहे bhante vinaycharya यांच्या सुटकेसाठी, तद्वत mahabodhi mahavihar मुक्तीसाठी डॉक्टर विलास खरात यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन आपल्याला यशस्वी करायचे आहे. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रचारात सहकार्य करा. आहे नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.